नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपल्या हयातीमध्ये आपल्या मिळकतीची विल्हेवाट लावण्यासाठी बरेच जण मृत्यूपत्र करून ठेवतात. तर त्या मृत्यूपत्रामध्ये बरेचसे असे मुद्दे टाकलेले असतात, तर काही वेळेस त्याच्यावर साक्षीदार घेणे राहून गेले असते, अशा बऱ्याचशा म्हणजे चुका होऊ शकतात. तर मृत्यूपत्र करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी याविषयी सर्वोच्च न्यायालयाचा केस लॉ आहे, त्याविषयी वकील साहेब नाईक साहेब आपल्याला थोडी माहिती देतील.
नमस्कार मित्रांनो, मी advocate Kailas Naik, admin court Kacheri platform. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की एखादा व्यक्ती जो आपल्या मिळकतीची आपल्या मृत्यूनंतर कशी विल्हेवाट व्हावी किंवा कशी विल्हेवाट लागावी, मिळकत कोणाला मिळावी यासाठी आपल्या स्थावर आणि जंगम मालमत्तेचं मृत्यूपत्र करून ठेवू शकतो. मृत्यूपत्र हे रजिस्टर करण्याची गरज नाही, परंतु आम्ही वकील म्हणून ते तुम्ही रजिस्टर करावं असं नेहमी सजेस्ट करतो, कारण त्याच्याबद्दल जेव्हा वाद होतात, जेव्हा नोंदीचे प्रश्न निर्माण होतात, त्यावेळी ते मृत्यूपत्र सिद्ध करून घ्यावं लागतं. त्यासाठी रजिस्टर मृत्यूपत्र असेल तर कधीही उत्तम असतं. त्यासाठी कोणता स्टॅम्प लागत नाही, कारण मृत्यूपत्राला स्टॅम्प नसतो हे आपल्याला माहीत आहे. आता या मृत्यूपत्राच्या अनुषंगानं राऊतसाहेब अनेक उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिर्णय आहेत. त्यामध्ये बऱ्याच वेळा वेगवेगळे इश्यू माननीय उच्च सर्वोच्च न्यायालयापुढे रेज झालेले आहेत. प्रत्येक केसची फॅक्ट वेगळी असते, परंतु त्याचं विश्लेषण करत असताना वेगवेगळ्या न्यायनिर्णयामध्ये वेगवेगळ्या अँगलने विश्लेषण केलेलं आहे आणि ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने मीना प्रधान व इतर विरुद्ध कमला प्रधान व इतर, मी वकील ज्युनियर मित्रांसाठी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय की मीना प्रधान व इतर विरुद्ध कमला प्रधान व इतर आणि सिव्हिल अपील नंबर 3351/2014, सिव्हिल अपील नंबर 3351/2014, निकालाची तारीख 21/9/2023. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक 11 सूत्री जी आहे ती मांडलेली आहे. एक 11 पॉईंट्स दिलेले आहेत की हे पॉईंट्स जर प्रूव्ह झाले माननीय न्यायालयामध्ये तर ते मृत्यूपत्र सिद्ध झालं असं समजण्यात यावं. तर ते 11 पॉईंट्स कोणते आहेत याबद्दल आपण बोलणार आहोत, या केसच्या फॅक्ट्स काय होत्या याबद्दल आपण बोलणार आहोत आणि आपण कोणती काळजी घेतली पाहिजे मृत्यूपत्र करताना याबद्दल सुद्धा आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. तर राऊतसाहेब, सर्वात अगोदर मीना प्रधान व इतर विरुद्ध कमला प्रधान व इतर या केसच्या फॅक्ट्सबद्दल आपण शॉर्टमध्ये बोलूया. या केसमध्ये एका व्यक्तीनं दोन लग्न केलेली होती. पहिली पत्नी जिच्यासोबत लग्न केलं तिला मुलं झाली, त्यानंतर त्यांचा घटस्फोट झाला आणि ती जी पहिली पत्नी होती तिच्यासोबत घटस्फोट जिच्यासोबत झाला तर तिला मुलंही होती आणि लग्न झालं, मुलं झाली, घटस्फोट झाला. त्यानंतर त्या व्यक्तीनं जे आहे ते दुसरं लग्न केलं आणि दुसरं लग्न करून दुसऱ्या पण पत्नीला जे आहे ती मुलं झाली, परंतु घटस्फोट झाल्यामुळं जी दुसरी पत्नी होती ती कायदेशीर पत्नी होती.
तिच्या नावानं, म्हणजे दुसऱ्या पत्नीच्या जिच्यासोबत घटस्फोट झाला होता तिच्या नावाने त्या व्यक्तीने मयत होण्यापूर्वी मृत्यूपत्र केलेलं होतं. आणि जेव्हा ती व्यक्ती मयत झाली त्यावेळी त्या दुसऱ्या पत्नीनं मृत्यूपत्र समोर आणलं, त्या मृत्यूपत्राबद्दल वाद झाले आणि वाद झाल्यानंतर ती दुसरी पत्नी जी आहे ती ते मृत्यूपत्राचं प्रोबेट मिळावं, प्रोबेट दाखला म्हणजे न्यायालयाकडून ते मृत्यूपत्र सिद्ध करून घेण्यासाठी न्यायालयामध्ये आली. आणि जेव्हा ती पत्नी न्यायालयामध्ये आली तिनं म्हणणं असं मांडलं की हे माझं पतीने करून दिलेलं मृत्यूपत्र आहे, त्याद्वारे मला या मिळकती पतीने दिलेले आहेत, ते मृत्यूपत्र फ्री विलने आहे, मुक्त संमती आहे, त्यांच्या इच्छेने केलेलं आहे आणि त्यामुळे ह्या मिळकती मला मृत्यूपत्राने मिळाव्या, हे मृत्यूपत्र खरं कायदेशीर आहे असं ठरवण्यात यावं. जेव्हा खालच्या कोर्टामध्ये पहिल्या कोर्टामध्ये ही जी केस आहे त्याची सुनावणी झाली, सर्व पुरावे दिले गेले, त्यामध्ये माननीय जे कनिष्ठ कोर्ट आहे, सर्वात पहिलं कोर्ट, त्याने असं ठरवलं की सर्व ज्या पूर्तता आहेत त्या या मृत्यूपत्राबद्दलच्या पूर्ण झालेल्या आहेत, त्यामुळे आम्ही असं मानतो की हे मृत्यूपत्र खरं आणि कायदेशीर आहे. त्याच्याविरुद्ध जी पहिली पत्नी होती ती माननीय उच्च न्यायालयामध्ये गेली, त्या ठिकाणी पण तिने तेच मुद्दे मांडले की अशा प्रकारचं कोणतंच मृत्यूपत्र माझ्या पतीने करून दिलेलं नाही, हे बनावट मृत्यूपत्र आहे आणि या मृत्यूपत्राच्या आधारे त्या मिळकती त्या दुसऱ्या पत्नीला मिळणार नाही. तिथंही दुसऱ्या पत्नीनं तेच म्हणणं मांडलं की हे मृत्यूपत्र जे आहे ते खरं आहे, कायदेशीर आहे, मी सर्व पुरावे खालील कोर्टामध्ये दिलेले आहेत, त्यामुळं मीच ह्या मृत्यूपत्राप्रमाणे त्या मिळकतीची मालक आहे. माननीय उच्च न्यायालयाने दोघांचा युक्तिवाद ऐकला आणि जे दुसऱ्या पत्नीचं जे आहे ते मृत्यूपत्र खरं कायदेशीर आहे असं ठरवलं. त्याच्या विरुद्ध नाराज होऊन जी पहिली पत्नी आहे ती माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली, त्यांनी पिटिशन दाखल केलं आणि त्याच्यामध्ये त्याचं म्हणणं असं होतं हे मुळात मृत्यूपत्रच संशयास्पद आहे, मृत्यूपत्र खोटं आहे आणि त्या खोट्या मृत्यूपत्राच्या आधारे कोणत्याच माझ्या पतीच्या मिळकतीची जी आहे ती मालकी त्या दुसऱ्या पत्नीला मिळणार नाही, कारण ह्या मृत्यूपत्राने जे मॅन्डेटरी कायद्याच्या प्रोव्हिजन्स आहेत, ज्या तरतुदी आहेत त्याचं कंप्लायन्स केलेलं नाही, त्याची पूर्तता केलेली नाही. या केसमध्ये सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयानं मृत्यूपत्राला खरं आणि कायदेशीर धरलं आणि पहिल्या पत्नीची जी याचिका आहे ती फेटाळली. परंतु ही याचिका फेटाळत असताना मृत्यूपत्र खरं आहे हे ग्राह्य धरत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने मीना प्रधान विरुद्ध कमला प्रधान या केसमध्ये 11 सूत्र जे आहेत ती दिलेले आहेत की जे 11 गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं हे मृत्यूपत्र कायदेशीर आहे असं समजण्यात यावं. राऊत साहेब, तर त्या 11 सूत्रांबद्दल जे आहे ते आपण बोलणार आहोत, कारण ह्या 11 सूत्रांचा जर कंप्लायन्स झाला तर ते मृत्यूपत्र खरं कायदेशीर आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की जो इंडियन सक्सेशन ॲक्ट आहे, वारसा कायदा, त्याचा कलम 63 आहे, त्याच्यामध्ये तो 2 कलम आहेत वारसा कायद्यामध्ये, ह्या भारतीय वारसा कायद्यामध्ये 2 कलमं अशी आहेत की जी अंमलबजावणीच्या अनुषंगाने, त्यातलं पहिलं कलम 63 आहे. 63 कलम असं सांगतं की 2 साक्षीदार असले पाहिजेत आणि त्यांच्या समक्ष मृत्यूपत्र झालं पाहिजे, त्यांनी सही केली पाहिजे आणि त्यांच्या समक्ष मृत्यूपत्र करणाऱ्यानेही सही केली पाहिजे. आणि दुसरं जे कलम आहे अंमलबजावणीच्या संदर्भातलं या कायद्यातलं की 68, तर त्या 68मध्ये असं म्हटलेलं आहे की कंपल्सरी जेव्हा मृत्यूपत्राचा वाद होतो, मृत्यूपत्राच्या सिद्धतेचा विषय येतो, त्यावेळी कंपल्सरी या दोन साक्षीदारापैकी एक तरी साक्षीदार न्यायालयामध्ये आला पाहिजे आणि त्याने विटनेस बॉक्समध्ये येऊन त्याने जबाब दिला पाहिजे की हे मृत्यूपत्र खरं आहे, हे मृत्यूपत्रावर मी सही केली आहे आणि माझ्यासमोर ते मृत्यूपत्र करून दिलेलं आहे, त्यांनी सही केली आहे. जर दोन्हीपैकी एकही साक्षीदार न्यायालयामध्ये तपासला गेला नाही, त्याची साक्ष घेतली नाही, तर ते मृत्यूपत्र सिद्ध झालं असं म्हणता येणार नाही, असं त्या कलमामध्येच आहे. तर जे 11 मुद्दे माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत मृत्यूपत्र खरं का खोटं या संदर्भातल्या मुद्द्यांबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया. गावडे साहेब.
तर
त्यातला पहिला मुद्दा असा आहे की मृत्यूपत्र जो लिहितो ते मृत्यूपत्र त्यांनी स्वतः लिहिलं पाहिजे का, की त्यांच्या स्वतःच्या अक्षरात पाहिजे किंवा काय, त्याच्याबद्दल काय माहिती आहे?
नक्कीच मृत्यूपत्र स्वतः लिहिले पाहिजे हा यातला पहिला मुद्दा आहे. आता स्वतः लिहिले पाहिजे याचा आपण शब्दशः अर्थ घेता येणार नाही. स्वतः म्हणजे स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलं पाहिजे असं नाही, तर स्वतः लिहिलं पाहिजे म्हणजे त्याची इच्छा पाहिजे की मला हे मृत्यूपत्र तयार करायचं आहे, भले मग त्यांनी ते इतरांना डिक्टेट केलेलं असो, टाईप केलेलं असो, तेही मृत्यूपत्र चालतं. कारण आता सध्या कोणी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहू शकत नाही.
स्वतः
स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलं तर जर अक्षर जर खराब असेल तर आणखी गुंते वाढतील. त्यामुळं स्वतः लिहिले पाहिजे याचा अर्थ की त्यांनी त्याच्या इच्छेने ते लिहिलेले असले पाहिजे. दुसरा एक याच्यामधला महत्त्वाचा मुद्दा आहे की शेवटचं मृत्यूपत्र आहे का?
हां,
आपल्या सर्वांना माहीत आहे की एका व्यक्तीला कितीही मृत्यूपत्र करता येतात, परंतु त्यांचं शेवटचं मृत्यूपत्र जे असतं ते ग्राह्य धरलं जातं. उदाहरणार्थ एका व्यक्तीने आज मृत्यूपत्र केलं, त्याच व्यक्तीने उद्या दुसरं मृत्यूपत्र केलं जातं, तर पहिल्या मृत्यूपत्राला काही अर्थ नाही. दुसरं मृत्यूपत्र म्हणजे LastWill हे जे आहे शेवटचं, ते कायद्यानं ग्राह्य धरलं जातं आणि पहिलं ॲटोमॅटिक बेकायदेशीर होतं, बेकायदेशीर होतं, त्याला काहीच अर्थ राहत नाही.
कॅन्सल होऊन जातं.
आता मृत्यूपत्र कसं असावं याबद्दल सुद्धा एक पॉईंट माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालामध्ये आहे की ते सरळ आणि सोप्या भाषेत असावं. म्हणजे असं काही कोणता ऑर्थोडॉक्सपणा किंवा कोणते एक असं कॉम्प्लिकेटेड किंवा एक असं स्पेसिफिक त्याला काही भाषा किंवा का अमुकच भाषेत पाहिजे, अमुकच शब्दात पाहिजे किंवा इंग्लिशच पाहिजे, मराठी पाहिजे, लोकल लँग्वेजमध्ये पाहिजे, असं काही नाही.
कॉम्प्लिकेटेड नसावं,
ते मृत्यूपत्र साध्या सोप्या सरळ भाषेत पाहिजे. जो एखादा व्यक्ती आहे तो सहज आपली इच्छा जेव्हा एखाद्या व्यक्तीपुढे व्यक्त करतो चर्चा करत असताना, तर तीच भाषा म्हणजे साधी सोपी भाषा समजलं पाहिजे थोडक्यामध्ये.
म्हणजे पुढच्याला एक प्रकारे समजलं पाहिजे पूर्ण.
दुसरी गोष्ट सर, मृत्यूपत्र करताना साक्षीदार असणं आवश्यक आहे का?
हां, नक्कीच. मृत्यूपत्रासाठी जसं की मी आता कलम 63चा उल्लेख केला, ज्याच्यामध्ये दोन साक्षीदार असणं मृत्यूपत्रावर आणि त्यांच्या सह्या असणं हे आवश्यक आहे. त्यांच्या समोर ते मृत्यूपत्र होणं आवश्यक आहे. मृत्यूपत्र करणाऱ्याने त्यांच्या समक्ष सही केली हे सिद्ध करावं लागतं. जसं की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या केसमधील हा एक महत्त्वपूर्ण मुद्दा आहे गाईडलाईन देताना की ते दोन साक्षीदारासमक्ष लिहिलं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ मृत्यूपत्र लिहिणाऱ्याने घरी लिहिलं आणि ते मृत्यूपत्र साक्षीदाराच्या घरी नेलं आणि साक्षीदाराच्या घरी नेऊन त्यांच्या सह्या घेऊन आले, तर ते चालणार नाही. कारण ह्या सगळ्या गोष्टी या तिघांच्या समोर झाल्या पाहिजे.
समोर झालं पाहिजे.
त्या साक्षीदारांनी बघितलं पाहिजे की यांची इच्छा आहे की यांना ह्या मिळकती अशा अशा पद्धतीने विल्हेवाट लावायच्यात आणि त्यांच्यासमोर सही केली पाहिजे.
द्यायचं
असे एक म्हणजे मॅन्डेटरी कंडिशन जी आहे ती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साक्षीदारासमक्ष सही केली पाहिजे. हा यातला एक आणखी महत्त्वाचा मुद्दा आहे की साक्षीदारासमक्ष त्या लिहिणाऱ्याने सही केली पाहिजे.
लिहिणार नाही केलं पाहिजे.
आता जेव्हा मृत्यूपत्राचा वाद होतो, केस कोर्टामध्ये जाते, त्यावेळी मृत्यूपत्र कसं सिद्ध करायचं याबद्दल सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमधील पॉईंट नंबर 6मध्ये विश्लेषण केलं आहे.
कोर्टामध्ये
जसं की गावडे साहेब आत्ता आपण म्हणालात की साक्षीदार कंपल्सरी आहेत का पाहिजेत का, साक्षीदार कंपल्सरी आहेत दोन हे आपण सांगितलं. एवढंच नाही तर त्या दोन साक्षीदारापैकी एका साक्षीदाराचा कोर्टात जबाब झाला पाहिजे, हे आणखी यातली महत्त्वाची गोष्ट आहे. कारण तुम्ही जर साक्षीदार मृत्यूपत्रावरचे घेतलेच नाहीत, केस जेव्हा वाद होतात मृत्यूपत्राबद्दल की ते खोटं आहे, बनावट आहे, संशयास्पद आहे, असं मृत्यूपत्रच केलेलं नाही, या केसमध्ये मृत्यूपत्रावर ज्यांनी साक्षीदार म्हणून सह्या केलेल्या आहेत ते सोडले आणि दुसरेच नातेवाईक, मित्र, शेजारचे यांच्या साक्षी घेतल्या किंवा ज्याच्या नावानं मृत्यूपत्र करून दिलं आहे त्याचीही साक्षी झाली, रजिस्टर मृत्यूपत्र जरी दाखल केलं तरी ते सिद्ध होऊ शकत नाही. कारण त्या दोनपैकी एका साक्षीदाराचा जबाब होणं कंपल्सरी त्यामध्ये मॅन्डेटरी आहे.
जबाब
आणि कधी कधी काय होतं की जेव्हा दोन साक्षीदार असतात, आपण साक्षीला त्या साक्षीदाराला घेऊन येतो आणि तो साक्षीदार फुटतो. जेव्हा त्या मृत्यूपत्रावरचा एखादा साक्षीदार फुटतो त्यावेळी दुसरा साक्षीदार घेतला पाहिजे, असं सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे एकाचा एक फुटला म्हणजे ते मृत्यूपत्र लगेच बेकायदेशीर होत नाही, तर दुसरा साक्षीदाराचा जबाब देऊन आपण ते मृत्यूपत्र जे आहे ते सिद्ध करू शकतो.
दुसरा जरी चालू शकतो. पुढचा मुद्दा म्हणजे मृत्यूपत्र कोर्टात घेऊन येतो, ते मृत्यूपत्र योग्य आहे सिद्ध कोणी करायचं?
सिद्ध कोणी करायचं? आता पुराव्याचा जो कायदा आहे, आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता नवीन कायदा आहे, BNSS 2023 पासून भारतामध्ये लागू झाला आहे. पूर्वी इंडियन एव्हिडन्स ॲक्ट होता, ज्याच्यातलं कलम 101 होतं बर्डन ऑफ प्रूफ. तर या बर्डन म्हणजे जी व्यक्ती म्हणतो की एखादी फॅक्ट ही एक्झिस्टन्समध्ये आहे, उदाहरणार्थ जे मृत्यूपत्र आहे ते माझ्या नावाने झालं आणि मी म्हणतोय की ते मृत्यूपत्र खरं आहे, ते मृत्यूपत्र कायदेशीर आहे, आणि समोरची व्यक्ती म्हणते की हे मृत्यूपत्र बनावट आहे, हे मृत्यूपत्र संशयास्पद आहे, लिहून देणाऱ्याने असं कुठलं मृत्यूपत्रच केलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये हे मृत्यूपत्र खरं आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी माझी असते. म्हणजेच जो कोर्टामध्ये येतो, म्हणजेच मृत्यूपत्राबद्दल ज्या ज्यावेळी संशय व्यक्त केला जातो, ते बनावट आहे असं म्हटलं जातं आणि त्या मृत्यूपत्राच्या खरेपणाबद्दल जी व्यक्ती सिद्ध करण्यासाठी न्यायालयामध्ये येते तर त्या व्यक्तीने ते मृत्यूपत्र खरं आहे, फ्री कन्सेंट होती, त्या व्यक्तीची शारीरिक मानसिक परिस्थिती चांगली होती आणि स्वतःच्या इच्छेने ते करून दिलं आहे, या गोष्टी ज्या आहेत त्या मृत्यूपत्र खरं आहे असं म्हणून जो कोर्टामध्ये येतो प्रोबेट मागण्यासाठी त्यांनी सिद्ध करावं लागतं. आता आपण पुढचं जे आहे ते मुद्दा एक महत्त्वाचा राऊत साहेब याच्यामध्ये चर्चा करूया की मृत्यूपत्र करण्यास सक्षम होते का आणि त्यांनी सत्सद विवेक बुद्धीने केलेले आहे का, ही महत्त्वाची गोष्ट जी आहे ती मृत्यूपत्राच्या केसेसमध्ये सिद्ध करावी लागते. बऱ्याच वेळा आपण अशी उदाहरणं पाहिलेली आहेत की जेव्हा एखादी व्यक्ती आजारी असते तेव्हा त्या व्यक्तीच्या बनावट सह्या ज्या आहेत घेतल्या जातात, त्यांच्यावर अनड्यू इन्फ्लुएन्स जो आहे तो टाकला जातो की तुम्ही मला जर आता मृत्यूपत्र करून दिलं तरच मी तुमचा दवाखाना करतो, तुम्ही मला अमुक अमुक असं केलं तरच मी तुम्हाला तमुक अशी गोष्ट करतो, तुम्ही असं नाही केलं तर मी तुम्हाला मारून टाकतो,
जाय केलं जातं. दवाखाना करतो. शेवटच्या क्षणाला, एखाद्या व्यक्तीच्या शेवटच्या क्षणाला होऊन जाईल.
असंही होतं. किंवा कधी कधी अगदी शेवटच्याच नाही तर अगदी कुटुंबामध्ये भावनिक ब्लॅकमेल केलं जातं, स्वतः मारण्याची धमकी दिली जाते, तुम्ही मला जर ही मिळकत दिली नाही तर मी स्वतः आत्महत्या करतो, तुम्हाला खलास करतो. म्हणजे हे जे आहे हे दबावानं जे आहे ते केलेलं नसलं पाहिजे. जसं की महत्त्वाचे माननीय सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये गाईडलाईन देताना असं म्हटलेलं आहे की ती व्यक्ती सक्षम होती का. सक्षम त्याचा अर्थ काय की आपण काय करतोय हे त्या व्यक्तीला समजत असलं पाहिजे, तो मंदबुद्धी नसला पाहिजे, तो आजारी नसला पाहिजे आणि त्याच्यावर दबाव नसला पाहिजे, त्यांनी स्वतःच्या मुक्त इच्छेने ते केलं गेलेलं असलं पाहिजे.
समजत होतं.
आणि मृत्यूपत्रावर जेव्हा जेव्हा संशय घेतला जातो तेव्हा तेव्हा ते मृत्यूपत्र खरं आहे, ते मृत्यूपत्र कायदेशीर आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी हे मृत्यूपत्र ज्याच्या नावाने आहे त्याच्यावर ते येते.
जबाबदारी.
आता <laughs> एक शेवटचा प्रश्न असा आहे गावडे साहेब, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या केसमध्ये गाईडलाईन्समध्ये स्पष्ट लिहिलं होतं काय की कुटुंबामध्ये काही मुलं असतात, मुली असतात आणि त्या अनेक मुलापैकी एखादा मुलगा जो आहे तो आईवडिलांना सांभाळत असतो, त्यांच्या मिळकतीचं वाटप झालेलं असतं आणि वडिलांच्या नावानं काही प्रॉपर्टी असते, काही सोनं नाणं असतं, बँकेत पैसे असतात. मग त्या 2-3 मुलापैकी एकच मुलगा सांभाळतो आई वडिलांना. मग वडिलांना असं वाटत असतं की मी मयत झालो तर ह्याला सगळे वारस होतील, म्हणून मी माझ्या हयातीतच याचं मृत्यूपत्र करून ठेवतो. म्हणून वडील काय करतात की ज्या मुलावर प्रेम माया आहे, जो मुलगा त्यांचं सांभाळ करतोय तर त्या व्यक्तीच्या नावाने कुटुंबातील ते मृत्यूपत्र करतात.
सांभाळ करतो.
कधी कधी कुटुंबाच्या बाहेरचा पण एखादा व्यक्ती जो आहे तो त्यांना सांभाळत असतो, त्या व्यक्तीला, तर ते काय करतात, प्रेम आपुलकीपोटी जे आहे ती त्या व्यक्तीच्या नावाने मृत्यूपत्र करतात. आणि जेव्हा ती व्यक्ती मयत होते त्यावेळी इतर जे त्या व्यक्तीचे वारस असतील किंवा इतर ज्यांना ज्यांना त्यामध्ये इंटरेस्ट असेल ते काय करतात की हे मृत्यूपत्र आहे ते खोटं आहे, बनावट आहे, बेकायदेशीर आहे, अशा स्वरूपाच्या तक्रारी दाखल करतात आणि न्यायालयामध्ये येतात की हे मृत्यूपत्र रद्द करावं कारण हे बेकायदेशीर आहे असं म्हणून. त्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये अगदी एक महत्त्वाच्या पॉईंटचं डिस्कशन केलं आहे आणि असा मुद्दा, अशा गाईडलाईन्स याच्यामध्ये घातलेल्या आहेत की मृत्यूपत्राबद्दल जर संशय असेल तर तो संशय खरा असला पाहिजे आणि केवळ काल्पनिक आरोप नसले पाहिजे. म्हणजे जे मृत्यूपत्राबद्दल तुम्ही शंका उपस्थित करणार आहेत तर त्या शंका या जर तरच्या नसल्या पाहिजे, म्हणजे उगीच मोगम आपण चार शब्द बोललो की हे खोटं आहे, हे बनावट आहे, ह्याच्यावरची सहीच त्यांची नाही, म्हणजे प्रायमा फॅसी सकृत दर्शनी त्या मृत्यूपत्रामध्ये संशय निर्माण होईल अशी परिस्थिती त्या कागदामध्ये असली पाहिजे.
सिद्ध झालं पाहिजे त्या गोष्टी. संशयास्पद अशा
उदाहरणार्थ सही वेगळी आहे, उदाहरणार्थ मजकुरामध्ये खाडाखोड आहे, उदाहरणार्थ मिळकतीचं वर्णन चुकीचं आहे, उदाहरणार्थ त्या व्यक्तीचं जे वय आहे त्या व्यक्तीचं काय मेडिकल ट्रीटमेंट चालू असेल, त्यांची तशी कंडिशनच नसेल की ते मृत्यूपत्र लिहू शकतील किंवा मृत्यूपत्रातील मजकूर सांगू शकतील. ह्या ज्या परिस्थिती आहेत ह्या अशी परिस्थिती असली तरच मृत्यूपत्र जे आहे ते रद्द होऊ शकतं रावसाहेब. तर या 11 सूत्री ज्या आहेत त्या माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये दिलेल्या आहेत.
तर मृत्यूपत्राबद्दल वकील साहेबांकडून 11 सूत्री ज्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेत याबद्दल खूप छान माहिती आपण वकील साहेबांकडून घेतली. धन्यवाद वकील साहेब.
धन्यवाद.
कोर्ट कचेरीवर अशाच प्रकारची नवनवीन माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कोर्ट कचेरी फेसबुक व इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, तसेच हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद.